मित्रांनो, कृत्रिम सांधेरोपण ही जी शस्त्रक्रिया आहे ही वयस्कर मंडळींना बऱ्याच वेळा लागते, पण याचा अर्थ असा नाही की तरुण मंडळींना लागणारच नाही. तरुण मंडळीमध्ये कधी कधी एकच कप्पा झिजलेला असतो, त्यामुळे अर्धा गुडघा बदलण्याची शस्त्रक्रियासुद्धा करता येते. ह्यासाठी आपल्याला गुडघ्याची आतली रचना अगोदर समजून घेतली पाहिजे. गुडघ्यामध्ये मांडीच्या हाडाचं जे टोक येतं त्याला फिमरचं हाड असं म्हणतात आणि खालून जे नडगीचं हाड येतं त्याला टिबिया असं म्हणतात. फिमर आणि टिबिया ह्या दोन हाडांच्या वर गुडघ्याची वाटी असते, पण ॲक्च्युली आपलं जे वजन जातं त्याच्यामध्ये त्या गुडघ्याच्या वाटीचा काहीही संबंध नसतो. ती पुढच्या बाजूला अधांतरी असते, स्नायूबंधांनी चिकटलेली असते. गुडघ्याच्या हाडांच्या टोकावर कार्टिलेज नावाचं एक आवरण असतं. हे कार्टिलेज आवरण अतिशय स्मूथ असतं अगोदर, त्याच्यामुळे आपल्या गुडघ्याची हालचाल अतिशय स्मूथली होते, घर्षण होत नाही, वेदना होत नाही. परंतु जसं जसं वय वाढतं किंवा गुडघा खराब होतो त्यावेळेस हे कार्टिलेज खरबडीत होतं आणि घर्षण होऊन प्रचंड वेदना चालू होतात. कार्टिलेजशिवाय सायनोव्हियल मेम्ब्रेन नावाचं एक पातळ पडद्यासारखं आवरण आपल्या गुडघ्याभोवती असतं. त्यामधून सायनोव्हियल फ्लुइड म्हणजे एक तेलकट पदार्थ सतत पाझरत असतो आणि त्याच्यामुळे आपली गुडघ्याची हालचाल अधिक स्मूथली होते. ज्यावेळेस हे कार्टिलेज खराब होतं त्यावेळेस घर्षण चालू होतं आणि हे कार्टिलेज स्वतःहून रिपेअर होण्याची शक्यता नसते आणि त्याच्यानंतर वेदना सुरू होतात. अगोदर औषध गोळ्या देऊन चपलेत बदल करून डॉक्टर प्रयत्न करतात, परंतु वेदना खूपच असतील तर डॉक्टर तुम्हाला कृत्रिम सांधेरोपणाचा सल्ला देतात. सर्जरीमध्ये मुख्यतः तीन हाडं, मांडीच्या हाडाचं खालचं टोक म्हणजेच फिमर ह्या हाडाचं खालचं टोक, नडगीच्या वरचा भागाचं टोक आणि गुडघ्याची वाटी हे किती खराब झालेत हे पाहून तिच्यात बदल करायचा की नाही, तिथं रिप्लेसमेंट करायची की नाही हे ठरवलं जातं. आता सर्वप्रथम जे फिमर मांडीचं हाड आहे त्याच्यावर एक मेटल कॅप बसवली जाते. त्यानंतर खालचं जे नडगीचं हाड आहे त्याच्या वरच्या भागावर एक मेटल प्लेट बसवून त्याच्यामध्ये पॉलिइथिलीन नावाचं प्लॅस्टिक बसवलं जातं. काही सांध्यांमध्ये मेटलची प्लेट न बसवता डायरेक्ट प्लॅस्टिक चिकटवले जाते. याला ऑल पॉली असा सांधा म्हणतात. ह्यामध्ये प्लॅस्टिकचा पार्ट डायरेक्ट हाडाला चिकटतो, तर काही सांध्यांमध्ये अगोदर मेटल प्लेट बसते आणि त्याच्यात प्लास्टिक बसतं. मित्रांनो, आजकाल मांडीचा मुख्य स्नायू कट न करता सुद्धा ऑपरेशन करता येतात, त्याच्यामुळे माणसं लगेच चालू शकतात.
आणि गुडघ्याची वाटी प्रत्येक वेळेस बदलावीच लागेल असं नाही, परंतु जर खूप खराब झाली असेल एखाद्या केसमध्ये तर तिचा खालचा भाग अलगद कट करून प्लेन करून त्याच्यावर एक प्लॅस्टिकचा पार्ट बसवला जातो. ॲक्च्युली आजकाल बऱ्याच केसेसमध्ये गुडघ्याची वाटी चांगली असल्याने ती बदलण्याची आवश्यकता पडत नाही आणि तुमचा मांडीचा स्नायू तसाच्या तसा ठेवल्यामुळे पेशंट खूपच लवकर रिकवर होतात. अगदी ऑपरेशननंतर लगेचच काही वेळात तुम्हाला गुडघा हलवण्याची परवानगी दिली जाते. दुसऱ्या दिवशी तुम्ही वॉकरच्या साहाय्याने चालू शकता किंवा शक्य असल्यास विदाऊट वॉकरसुद्धा चालण्याची परवानगी दिली जाते. तर मंडळी हो, तुम्हाला जर छान चालायचं असेल, जिने चढायचं असेल तर आता ह्या ऑपरेशनची भीती बाळगण्याची अजिबात गरज नाही. Thank you.